महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी वल्लरी आणि मी आलापिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने कापून कचऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमधुर काळ्या फुडकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट कावळ्याची किल केली ख खोट्यांच्या खादाड खारीने खोट्यांच्या खांदानी खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खरच खाल्ली गोबरा गालाच्या बोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडी गोड गोड गमतीशीर गाणी ग गोबडाला घाबरून घुशीने घारवळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमिल्यावर घसरून गोळ घातला चलाद चिचुंदरी चंपात्यांच्या चुलीवरचा चहा चाकून चांदीच्या चकित चमच्याने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चटणी चाकून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छ छत्राच्या छगूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले जग जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ छपायला जणू सोशांकडे जमली जगणेवाडीचा झगडोजी झाडाच्या झावळीखाली झाकलेली झोपडी झाडूनेडून झोपला टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबूज चाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठेंगण्या ठमाकाकुंच्या ठस्टशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोंकावला डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने गाडीच्या डग्यात डोकावला ढालगास ढोलूने ढमाकाकोनच्या ढम्याला ढोपऱ्याने ढिगा मागे ढकलली त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या दराजूने तोलून टाकलेल्या तेलात तळी तेला, तेल। थंडीत थरथरात थेरगावच्या थोडं थोडं थोड पेट थाळी थाळीत थकल्या द दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दबला धायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धुडपकर धो धो धबधब्याखाली धोंड्याला धडकून धडपडली न मीरा नदी काठच्या नाण्यांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटच नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी निसवली पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरणे पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले ह फाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फार्गून फसवून फडताळात फेकला ब बड़ बाजूच्या गोळ्यातल्या बडबड्या बघूच्या मैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक बिनूने बिंदास्तपणे बकरी शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भित्र्या भागुबईने भुडभुड्या भानूच्या भुकेला भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली म मधूच्या माझ मोदक पात्रातील मोदक मनिमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले य यमुनाकाठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले राम्पुर्चा राजाराम रामपूरच्या रंगमालात रम्य रात्री रागीश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लुक लब्बाड लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली व वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकतची वाटली स so, शहाण्या शाहमृगाने शहरात शहात शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकोट शेकली स so, सान्यांच्या सोनूने साण्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून सारसबागीतील संगीत सभेत सोडली आणि ह हो। हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा हि ही, ही हसत हसत हरीचा हातून हलवाई हिसकावून हातडला